हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण meesho reselling कसं करायचं हे बघणार आहोत. तर meesho reselling करण्याची योग्य पद्धत कोणती किंवा ती कशा प्रकारे करायची हे सगळं काय करणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता मी एक गृहिणी आहे, गृहिणी असून meesho reselling करत आहे आणि meesho reselling करून जे पैसे कमवत आहे त्या पैशातून माझा घर खर्च हा काय करत आहे व्यवस्थित सांभाळत आहे. मग तुम्ही पण का नाही करू शकत? तुम्ही पण करू शकता नक्कीच. पण तुम्ही कुठे अडकलेले आहात का तुम्हाला योग्य मेथड माहीत नाही किंवा योग्य पद्धत माहीत नाही किंवा तुम्हाला आजपर्यंत ही गोष्टच माहीत नसेल की meesho reselling करून आपण काय करू शकतो, महिन्याला पैसे कमवू शकतो. तर बघा, मी माझी जी कॉलनी आहे किंवा जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये अभिमानाने सांगते की मी meesho reselling करून काय करते, महिन्याला पैसे कमवते. तर तुम्ही पण नक्कीच काय करू शकता, तुमच्या कॉलनीमध्ये एक दिवस सांगू शकता की मी पण meeshoवरून काय करत आहे, meesho reselling करून पैसे कमवत आहे. तर आता भरपूर साऱ्या गृहिणी असतात की ज्यांचे काही असते घर बसल्या धडपड चालू असते की घर बसल्या थोडेफार पैसे कमवायचे, की जशी धडपड माझी चालू असते. तर त्यासाठीच मी काय केलेलं आहे, आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ काय केलेला आहे तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर आता बघा, बिझनेस आला म्हणजेच काय आली, इन्व्हेस्टमेंट आली. आता इन्व्हेस्टमेंट करायची म्हणजेच एक गृहिणी नक्की इन्व्हेस्टमेंट कुठून करणार हा सगळ्यात मोठा गृहिणीसमोर पडलेला प्रश्न असतो. इच्छा तर खूप असते काहीतरी करण्याची किंवा बिझनेस चालू करण्याची, पण बिझनेस चालू करायचा म्हटला म्हणजे पैसे कुठून आणू हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न गृहिणीसमोर पडलेला असतो. त्यानंतर दुसरा प्रॉब्लेम असतो की ठीक आहे, मी कुठून तरी पैसे ॲडजस्ट करेल आणि पैसे ॲडजस्ट करून वै-, वस्तू पण काय करेल किंवा प्रॉडक्ट पण काय करेल, खरेदी करेल. पण जर ते प्रॉडक्ट म्हणजे साड्या वगैरे तुम्ही काही अजून काही ज्वेलरी वगैरे खरेदी केली आणि त्या जर माझ्याकडून सेल झाल्या नाही किंवा विकल्या गेल्या नाही तर त्या माझ्या अंगावरती पडणार, म्हणजे त्या वस्तू तर अंगावरती पडणार आणि जो मी पैसा खर्च केलेला होता तो पैसा पण काय होणार आहे, वाया जाणार आहे. आणि जो मी कोणाकडून उधार घेतला होता किंवा काहीतरी कोणाकडून मागितला होता तो मी त्यांना परत रिटर्न कसा द्यायचा, हे सगळे प्रश्न काय होता मनात, म्हणजे असे नाही का काहूर माझा होता, त्यामुळे आपण काहीच चालू करू शकत नाही. ठीक आहे, तर बघा असे खूप सारे प्रश्न उभे राहतात की ज्या वेळेस आपण काय करणार असतो, पैसे खर्च करणार असतो. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला एक रुपयाही खर्चायचा नाहीये. ठीक आहे, तर बघा झिरो पर्सेंट इन्व्हेस्टमेंट करून पण तुम्ही meeshoवरून काय करू शकता, खूप सारा पैसा कमवू शकता, खूप सारा प्रॉफिट कमवू शकता. ठीक आहे, आतापर्यंत meeshoवरून तुम्ही काय करता असाल, फक्त प्रॉडक्ट खरेदी करत असाल, म्हणजे महिलांना आवड असते साडी खरेदी करण्याची, meeshoवरती ही साडी आवडली लगेच विकत घ्यायची, किंवा meeshoवरती ज्वेलरी आवडली लगेच घ्यायची, मुलाला ड्रेस आवडला मुलीला ड्रेस आवडला खरेदी करायची. पण आजपासून तुम्हाला काय करायचं आहे, meesho reselling चालू करायचं आहे. आता meeshoने आपल्याला खूप सारे ऑप्शन दिलेले आहे की त्या थ्रू आपण काय करू शकतो, पैसे कमवू शकतो. पण ते ऑप्शन आपल्याला किंवा ते मार्ग आपल्याला आतापर्यंत माहीत नव्हते, त्यासाठीच मी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ काय केलेला आहे आज तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. मी meeshoचं कुठलंही प्रमोशन करत नाहीये, नाहीतर भरपूर जण म्हणाल की हे meeshoचं प्रमोशन घेऊन आलेले आहे. तर इथं कुठलंही meeshoचं प्रमोशन नाहीये, सिम्पली तो meesho वापरून तुम्हाला तुम्ही घर बसल्या दोन रुपये कमवावे हाच माझा उद्देश आहे. ठीक आहे, आता खूप साऱ्या गृहिणी आहेत की ज्या मला यूट्यूबवरती कमेंट करत असतात की आमचा यूट्यूब चॅनल ग्रोथ होत नाहीये, त्यामुळे आम्हाला यूट्यूब सोडून अजून काहीतरी वेगळा मार्ग सांगा की ज्यामुळे आम्ही काय करू शकतो, घर बसल्या दोन पैसे कमवू शकतो.
आता भरपूर साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत की ज्या पण माझ्यासारखे काही झालेलं आहे, घरातल्या जबाबदाऱ्यांमुळं किंवा मुलामुळं बाळामुळं घरी बसलेल्या आहेत, त्या पण मला विचारतात की आम्ही नक्की घर बसल्या काय कमवू की ज्यामुळे आम्ही दोन पैसे कमवू शकतो. तर मी माझ्या मैत्रिणींना काय केलेली ही गोष्ट शेअर केलेली आणि शेअर केल्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे, मला नंतर फीडबॅक दिला की तू ज्या मार्गाने आम्हाला पैसे सांगितले होते कमवण्या कमवण्यासाठी, तर आम्ही काय केलं त्या पद्धतीने काम करून आज महिन्याला खरंच म्हणजे पैसे कमवत आहोत. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्हाला आजपासूनच काय करायचं आहे, meesho reselling हे चालू करायचं आहे. त्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, जे meesho app आहे ती meesho app काय करायचं आहे, प्ले स्टोअर ॲपवरून डाउनलोड करायचं आहे, बाकी काही करायचं नाहीये. आणि उर्वरित स्टेप ज्या आहे तुम्हाला स्टेप बाय स्टेप काय करायचं आहे ते मी तुम्हाला काय करते व्हिडिओमध्ये स्क्रीन रेकॉर्डिंग थ्रू दाखवते, तर तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंग थ्रू व्यवस्थित बघू शकता. ठीक आहे, तर काही गोष्टी मी तुम्हाला ओरली पण सांगेल. तर चला मग तुम्हाला सगळ्यात आधी काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरून meesho app हे डाउनलोड करायचं आहे. तर बघा तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता मी काय केलेलं आहे, meesho app play स्टोअरवरून डाउनलोड केलेला आहे. आता ऑलरेडी मी हे तुम्हाला दुसऱ्या मोबाईलमध्ये एक्सप्लेन करत आहे, त्यामुळे तुम्हाला मी सर्व स्टेप काय करणार आहे वन बाय वन एक्सप्लेन करणार आहे. तर तुम्हाला सगळ्यात आधी meesho app open करायचं आहे. meesho app open केल्यानंतर तुमचं जे मीशोचं होम पेज आहे ते होम पेज काय होणार आहे तुम्हाला ह्या पद्धतीने दिसणार आहे. होम पेज दिसल्यानंतर तुम्हाला वरती दिसत आहे बघा हॅलो, आणि तुमचं जे नाव असेल ते नाव तुम्हाला इथं शो होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे प्रोफाईल पिक दिसत आहे त्या प्रोफाईल पिकवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर आता बघा प्रोफाईल पिकवरती क्लिक केल्यानंतर आता भरपूर साऱ्या गृहिणी असतात ते काय करता, इथे फेक माहिती टाकता, म्हणजे त्यांचं नाव फेक टाकता, चुकीचं टाकता, किंवा ज्या बँक डिटेल्स असतील त्या बँक डिटेल्स काय करता चुकीच्या टाकता, किंवा प्रोफाईल पिक असेल तर प्रोफाईल पिक पण काय करता एखादा काहीतरी चुकीचा अपलोड करून देता. पण जोपर्यंत तुम्ही मीशोवरून प्रॉडक्ट खरेदी करत होता तोपर्यंत ठीक आहे, तुम्ही तुमचं बँक डिटेल्स किंवा तुमचं जे नाव असेल किंवा प्रोफाईल पिक असेल ते चुकीचं टाकलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, पण ज्यावेळेस तुम्ही रिसेलिंग चालू करत आहात तर रिसेलिंग चालू करताना तुम्हाला तुमचं नाव किंवा ज्या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे प्रोफाईल पिक त्या सगळ्या काय करायच्या आहे वन बाय वन व्यवस्थित भरायच्या आहे, चूक न करता. आता तुम्हाला बँक डिटेल्स भरताना मनात भीती येईल की नाही आम्ही जर इथं बँक डिटेल्स भरलं आमचं बँक अकाउंट हॅक होईल का, आमच्या बँक अकाउंटमधून पैसे कट होतील का, असं काहीही नाही आहे. तुमचा एक रुपयाही कट होणार नाही. फक्त लक्षात ठेवा की जेव्हा तुमच्या बँक अकाउंटमधून पैसे कट होतात तर त्यावेळेस काय येतो, तुमच्या अकाउंटवरती तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी तुम्हाला कोणालाही शेअर करायचा नाही. जोपर्यंत तुम्ही तो ओ टी पी कोणालाही शेअर करत नाही तोपर्यंत तुमचे बँक डिटेल्स काय तुमच्या बँकमधला एक रुपया काही होणार नाही, कट होणार नाही. तर तुम्हाला इथे माहिती रॉंग का भरायची नाही आहे बघा, कारण तुम्ही जे डिटेल्स भरणार आहात तुम्हाला ज्या ऑर्डर मिळतील, ज्या ऑर्डरचे तुम्हाला पैसे कमिशन मिळणार आहे ते सगळं काय होणार आहे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. मग तुम्ही जर बँक अकाउंट चुकीचं टाकलं तर तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार नाही. परत मग तुम्ही म्हणाल आम्ही तुम्ही सांगितल्या पद्धतीने सगळं केलं पण आमच्या बँक अकाउंटवरती पैसे आले नाही. ठीक आहे, किंवा ज्या डिटेल्स असेल कोणत्या डेटला तुम्हाला किती कमिशन आलं, कोणत्या डेटला तुम्हाला किती पैसे मिळाले, ए टू झेड माहिती काय होणार आहे तुमच्या मोबाईलवरती काय होणार आहे शो होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रॉपर भरायच्या आहे. बघा.
तर तुम्हाला आता इथं तुमचं होम पेज ओपन झाल्यानंतर जे प्रोफाईल पिक होतं त्या प्रोफाईल पिकवरती काय केलं तुम्ही क्लिक केलं. आता क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं दिसत असेल जे तुमचं नाव आहे ते नाव काय होणार आहे, शो होणार आहे. तर तुम्हाला जो समोर ॲरो आहे प्रोफाईल पिक आणि तुमच्या नावासमोर त्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. आता बघा ॲरोवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची जी प्रोफाईल इन्फॉर्मेशन आहे ती प्रोफाईल इन्फॉर्मेशन इथं दिसणार आहे. आता सगळ्यात आधी ॲड पिक्चर म्हणजेच तुम्हाला तुमचा प्रोफाईल पिक ॲड करायचा आहे. तुमचा एखादा फोटो असेल तर तो तुम्ही काय करू शकता, ॲड करू शकता, इथं काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा तुम्हाला तुमचं पूर्ण नाव विचारलं जाणार आहे, तुमचा जो फोन नंबर आहे तो फोन नंबर विचारला जाईल, तो फोन नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मेल I D असेल तो मेल I D काय करायचा आहे, व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर जेंडर म्हणजे तुम्ही मेल आहात का फिमेल आहात, महिला आहात का पुरुष आहात, ठीक आहे, ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे लँग्वेज बोलता म्हणजे तुम्ही मराठी बोलता का इंग्लिश बोलता, लँग्वेज स्पोकन ते काय करायचं आहे तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर ऑक्युपेशन म्हणजे तुम्ही जर गृहिणी असाल तर तुम्ही काय करू शकता, हाऊसवाईफ टाकू शकता. तुम्ही जर जॉब करत असाल तर त्या पद्धतीने काय करायचं आहे तुम्हाला इथे तुमचं ऑक्युपेशन हे काय करायचं आहे, भरायचं आहे. त्यानंतर बघा जर तुम्हाला बिझनेस नाव म्हणजे तुम्ही आता हा जो बिझनेस स्टार्ट करणार आहात किंवा तुम्ही आधी काही एखादा बिझनेस स्टार्ट केलेला असेल त्या बिझनेसचं नाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. नसेल तुम्ही बिझनेस करा तर ब्लँक सोडा, काहीही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या सिटीमधून राहतात मग ती सिटी इथे टाकायची आहे. त्यानंतर स्टेट टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह ऑप्शनवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता ही इन्फॉर्मेशन सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला वरती दिसत असेल प्रायमरी, अदर इन्फॉर्मेशन, सेटिंग, तुम्हाला जी अदर इन्फॉर्मेशन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. आता अदर इन्फॉर्मेशनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमची जी डेट ऑफ बर्थ आहे म्हणजेच तुमचा जन्म दिवस, त्या जन्मदिवसाची तारीख इथं तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस म्हणजे तुम्ही विवाहित आहात की अविवाहित आहात ते तुम्हाला इथे टाकायचं आहे, येस किंवा नो. त्या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल मॅरिड, सिंगल, डिवोर्स, सेपरेटेड, विधवा. ठीक आहे, तर तुम्ही मॅरिड असेल तर मॅरिड टाकायचं आहे, नसेल मॅरिड तर तुम्हाला इथे सिंगल टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा नंबर ऑफ किड्स, तुम्हाला किती मुलं आहेत ती माहिती इथे भरायची आहे. त्यानंतर एज्युकेशन, तुमचं जे शिक्षण झालेलं असेल, इंजिनिअरिंग झालेलं असेल तर इंजिनिअरिंग टाका, ग्रॅज्युएशन झालेलं म्हणजे सा साधं आर्ट्समध्ये असेल, कॉमर्समध्ये असेल तर बी कॉम, बी ए असं या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. ठीक आहे. त्यानंतर मंथली इन्कम, जर तुम्ही कमवत असाल तर मंथली इन्कम टाका, नाही नसेल कमवत तर नाही टाकलं तरी चालेल. ठीक आहे. त्यानंतर बघा तुम्हाला ही इन्फॉर्मेशन काय करायची आहे, सेव्ह करायची आहे. आता बघा सेव्ह केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने काय करायचं आहे, जो एडिट प्रोफाईल इन्फॉर्मेशनच्या समोर बॅकचा आयकॉन आहे त्या बॅकच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. बॅकच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल बघा my payments, Meesho pay later, त्यानंतर bank and U P I I D, त्या bank and U P I I डीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता bank and U P I I डीवरती बघा बँक डिटेल्स दिसत आहे, समोर तुम्हाला ॲडचं ऑप्शन येत आहे, त्या ॲड ऑप्शनवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथे यू पी I detail भरलं तरी चालेल, म्हणजे जर तुम्ही फोनपे, गुगल पे वापरत असाल तर फक्त तिथे तुम्हाला U P I I D काय करायचं आहे, ॲड करायचं आहे.
आणि जर तुम्ही U P I I D, PhonePe वगैरे नसेल वापरत तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, बँक डिटेल्स टाकायचं आहे. तर बँक डिटेल्स टाकताना तुमच्या बँकेचा जो आहे एस सी कोड आहे तो I F S C code टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. आता ह्या गोष्टी का टाकायच्या आहेत हे तुम्हाला मी नंतर सांगते, ठीक आहे, वन बाय वन, का ह्या गोष्टी भरणं का गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो कन्फर्म अकाउंट नंबर परत डबल टाकायचा आहे, री एंटर करायचा आहे, म्हणजे तो काय करतो, मॅच करतो व्यवस्थित आहे की नाही, ठीक आहे. त्यानंतर अकाउंट होल्डर नेम, तुमचं जे नाव आहे ते नाव इथं काय करायचं आहे, जे बँक खात्यावरती किंवा बँकेमध्ये तुमचं जे नाव आहे ते नाव इथं काय करायचं आहे तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे, ठीक आहे. इथं तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही, बिंदास माहिती शेअर करा. इथं कोणतंही म्हणजे मीशो एक सेफ्टी ॲप आहे, इथं कोणतंही करप्शन होत नाही किंवा इथं तुम म्हणजे सिक्युरिटी वापरलेली असते इन शॉर्टमध्ये, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे. आता बघा बॅक गेल्यानंतर तुम्हाला बघा आता तुम्हाला इथं मीशोच्या व्हेरियस कॅटलॉग्स दिसतात बघा, ऑल कॅटेगरीज दिसतात. आता ह्या ऑल कॅटेगरीजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या कॅटेगरीज शो होतील. पण जनरली मी सांगते भरपूर महिला अशा असतात की जी एक चुकी करतात, त्या सगळ्या कॅटेगरीवरती काय करतात, काम करतात. पण तुम्हाला जे तुम्ही मीशो रिसेलिंग चालू करणार आहात तर तुम्हाला कोणत्याही कॅटेगरीवरती काय करायचं नाही, काम चालू करायचं नाही. तुम्हाला जनरली ज्यामध्ये इंटरेस्ट आहे, म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीचं ज्या प्रोडक्टची जास्तीत जास्त मार्केटिंग म्हणजे ओरली करू शकता किंवा ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आवड आहे. आता महिला असता, महिला काय करू शकता, एखादी जी महिला आहे तिला साडीबद्दल एकदम छान कन्व्हिन्स करू शकता किंवा ड्रेस असेल ड्रेसबद्दल एकदम छान कन्व्हिन्स करू शकता, ज्वेलरी असेल ज्वेलरीबद्दल काय करू शकता, एकदम छान कन्व्हिन्स करू शकता. किंवा जे पुरुषांचे शर्ट असतील, पुरुषांचे शर्ट काय करता असता, जनरली महिला असता, ज्या बायका असतात त्यांना काय असतं, आपल्या नवऱ्याला शर्ट घ्यायला आवडतं, मग तुम्ही ती कॅटेगरी सिलेक्ट करू शकता. पर्सनली या दोन ते तीन कॅटेगरी काय करायची आहे तुम्हाला सिलेक्ट करायच्या आहे. आणि बघा या पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला कोणती तरी एक कॅटेगरी काय करायची आहे, सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर जे तुमचे सोशल प्लॅटफॉर्म असतात, तुमचं फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तुमचं व्हॉट्सअप असेल किंवा तुमचं अजून कोणते तुम्ही टेलिग्राम वगैरे वापरत असाल तर इथं सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, जे कॅटेगरी आहे म्हणजे कॅटेगरीमधला एखादा प्रॉडक्ट असेल तो प्रॉडक्ट काय करायचा आहे, तुम्हाला त्या प्रॉडक्टची लिंक काय करायची आहे, फक्त शेअर करायची आहे. आणि शेअर केल्यानंतर बघा आता तुम्हाला काय होणार आहे, ह्या थ्रू काय करायचं आहे, तुम्हाला तुमचं कमिशन किंवा तुम्हाला तुमचा प्रॉफिट मिळवायचा आहे, ठीक आहे. आता भरपूर जणांना डाऊट्स असेल की जे प्रॉडक्ट आहे ते प्रॉडक्ट आम्ही शेअर केले, ठीक आहे, मग शेअर केल्यानंतर त्यामधून नक्की पैसा कसा कमवायचा किंवा जे प्रॉडक्ट आहे ते जे आपले ऑडियन्स आहे त्या ऑडियन्सला आपण पैसे न खर्च करता ते कसे त्यांना मिळवून द्यायचे, किंवा जे आता सपोज मार्केटिंग आहे ते मार्केटिंग योग्य पद्धतीने कसं करायचं की ज्यामुळं आपल्याकडून जास्तीत जास्त प्रॉडक्ट हे लोकं घेतील किंवा आपण जे प्रॉडक्ट विकणार आहोत त्या प्रॉडक्टमधून जास्तीत जास्त मार्जिन कशी काढायची. म्हणजे आता तुमच्या मनामध्ये खूप सारे डाऊट्स असणार आहे ह्या रिसेलिंगबद्दल, ठीक आहे. तर ते डाऊट्स काय करू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूया किंवा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय करेल सगळ्या डिटेल्स घेऊन येईल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त नेक्स्ट व्हिडिओची वाट बघायची आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ इथपर्यंतचा कसा वाटला किंवा ही आयडिया कशी वाटली ते मला काय करायचं आहे कमेंटमध्ये शेअर करायचं आहे.
जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि त्यानंतर बघा, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच आपल्या यूट्यूब चॅनल संबंधित नवनवीन अपडेट्स किंवा नवनवीन ट्रिक्स किंवा घर बसल्या तुम्ही जे गृहिणी आहे किंवा पुरुष आहेत ते घर बसल्या पैसा कसा कमवू शकता, या सगळ्याच गोष्टी काय असतात आपल्या चॅनलवरती अवेलेबल असतात. तर त्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जो बेल आयकॉन आहे तो बेल आयकॉन काय करायचा आहे, प्रेस करायचा आहे, की ज्यामुळे काय होईल, ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस तुम्हाला काही लगेच नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.